वाडा असं वाडा कुठे आहे हे हा भाग कुठे सगळं धकाचं दाखवा परत जेवढे स्ट्रक्चर आहे ते तेवढं सगळं दाखवा त्याच्यावरती जेवढे जुने अवशेष सांभाळू शकत आहे खाली रस्ता गेलेला आहे त्याला बाजूने प्रसिद्धी करायचं हां कंपाऊंडला खाली आपलं ह्यांचं मंदिर आहे मंदिर आणि आता आपण जे मंदिर जाऊन आलो काय इथं झालं आपण वाडी मोहम्मद द्यायला लावू ना सातला विकसित भाग म्हणून त्याला आपण भूसंपादन करत असताना तर वाडी मोबदला आपण द्यायला पाहिजे ते आपण ते प्रयत्न करत आहोत वाड्यापुरती एवढीच जागा आहे की ह्यांच्या अजून पण कुठल्या जागा आहे म्हणजे भूमीही होत आहे ही जागा घेतल्याच्या नंतर त्यांच्या नावाने अजून दुसऱ्या जागा आहेत वाचत असताना जे माहिती घेत असताना आपल्या सर्वांना कल्पना आहेच कोकणामधील संगमेश्वर तालुक्यामधील कसबा या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना गुण मिळालं तर धोक्यानंतर त्यांना पकडलं गेलं महाराजांचं आज तिथे ज्या वाड्यात त्यांना तिथे पकडलं गेलं ज्या वाड्यात ते राहत होते आज त्या ठिकाणी मी स्वतः भेट दिली त्या स्मारकासंदर्भात सन्माननीय सुभाषजी बाणे साहेब असतील रोहनजी रोहनजीवाणी असतील किंवा आमचे राजूजी असतील स्थानिक आमदार शेखर निकम साहेब आहेत सर्वांनी त्या बाबतीमध्ये सातत्याने पाठपुरावा केला आहे भाजपचे प्रमोदजी जे असतील त्यांनी देखील या बाबतीमध्ये सातत्याने पाठपुरावा केला आहे आणि आज महसूल राज्यमंत्री म्हणून त्या संपूर्ण जागेची मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत पाहणी केली मूळ जिथे अडचण होती जागा जी आहे ती खाजगी मालमत्तेची खाजगी मालमत्ता आहे आणि म्हणून भूसंपादनाचे तिकडे प्रश्न होते किंवा जे जागा मालक आहेत त्यांच्यासोबत काही चर्चा करणं देखील आवश्यक आहे परंतु पाणी केल्यानंतर एक लक्षात आलं की लक्षा अजूनपर्यंत त्या सदर जागेची मोजणी अजून झालेली नाही जुने नक आहे ते जुने नकाशा आपण रेफर करतो की त्याचा आपण आधार घेतो आहे नव्याने मोजणीचे आदेश हे मी आज भू बु, भूमी अभिलेखला आणि संबंधित विभागाला मी दिलेले आहेत आणि पुढच्या सात दिवसाच्या आतमध्ये हे सगळे नकाशे त्यांना मी माझ्याकडे मी सादर करायला सांगितलेले आहे नकाशे एकदा समोर आल्याच्या नंतर नक्की शासकीय जागा किती आहे खाजगी जागा किती आहे हे आपल्या लक्षात येईल आणि वाड्याची जी जागा आहे ती मला वाटतं साधारणतः दोन ते सव्वा दोन एकरच्या आसपास असावी परंतु त्या आजूबाजूचा परिसर धरून कमीत कमी पाच एक एकरची जागा आपण जिथे जिथे मूळ जागा आहे जिथे मूळ वाडा आहे त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे असं मला वाटतं एक मागणी जनतेची आहे जी योग्य आहे आणि त्या अनुषंगाने जर का शासनाचे विशेष अधिकार वापरून थेट शासन खरेदी देखील करू शकतं ते खरेदी करत असताना जी जागा मालक आहे त्यांना विश्वास घेऊन आपण ते खरेदी करू शकतो किंवा जर का गरज जरी पडली तर तिथे सक्तीचं भूसंपादन देखील केलं जाईल आणि ती जागा शासनाच्या ताब्यात घेतली जाईल अनेक वर्ष हा विषय प्रलंबित आहे आम्हाला कुठलाही वाद करून तिथे स्मारक उभं करायचं नाही परंतु संगमत झालं तर योग्य आहे संगमत झालं तर चांगलं आहे परंतु सगळ्या ग्रामस्थांच्या सहमतीने सगळ्यांना सोबत घेऊन हे स्मारक तिथे उभं राहावं ह्यासाठी शासनाकडनं सगळ्या यंत्रणा तिथे पुरवल्या जातील शासनाकडनं लागेल तो निधी तिकडे दिला जाईल ह्या बाबतीची खात्री आज महाराष्ट्र शासनाच्या राज्यमंत्री म्हणून आपल्यासवून देऊ इच्छित एकंदरीत हे स्मारक व्हावं हो, ही सगळ्या शिवभक्तांची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्र येऊन आमचे सर्व पक्षांतर आम्ही सगळे बाजूला ठेवून सगळं राजकारण बाजूला ठेवून आम्ही हे स्मारक आम्ही उघड करतो